मला वाटतं मी तर येतेच. 23 ते 27 ह्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या भगिनी असतो, पण मला वाटतं जळगावकरांनी ह्या कार्यक्रमाला यावं आणि सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. तर सगळ्यांना मी आवाहन करेल की जरूर ह्या कार्यक्रमाला तुम्ही या. इथे खायलाही अतिशय सुंदर ॲटम असतात आणि मी तिघं चारही दिवस आम्ही सगळ्याजणी खूप एन्जॉय करतो आणि खाद्यपदार्थही खूप उत्कृष्ट असतात आणि वस्तूसुद्धा खूप घेण्यासारखे असतात, बिबडे, पापड वगैरे. तर खरोखर तुम्ही मला वाटतं हजेरी लावावी इथे आणि यावं सगळ्यांनी. माझं नाव शैला चौधरी.
महोत्सव आता झालेला आहे.
बहिणाबाई महोत्सवाची आमच्याकरता खरं महिलांकरता एक पर्वणीच असते ती, कारण आमच्या उत्पादनांना इथे विक्री होते चांगल्या पद्धतीने आणि चांगला वाव मिळतो आणि सांस्कृतिक कार्यक्रमही इथे होतात, त्यातही आम्ही खूप छान एन्जॉय करतो. एक मोठं व्यासपीठ मिळतं, सगळ्या भगिनी एकत्र येतात, विचारांची देवाणघेवाण होते. तर खरोखर दीपक भाऊ आणि त्यांची पूर्ण टीम भरारीची यामागे खूप म्हणजे मेहनतही घेत असतात आणि सगळ्यांच्या कलागुणांना वाव देऊन महिलांना रोजगार मिळावा ह्याकरता त्यांचे सातत्याने प्रयत्न असतात. तर आमच्या भगिनींकडनं सगळ्यांकडनं शुभेच्छा देते. 10वं हे पर्व आहे आणि हे पर्व मला वाटतं दिवसेंदिवस असं पूर्ण 100, 101 पूर्ण करो ही मी अपेक्षा करते आणि धन्यवाद.
झालेलं इथं काय सांगा?
आज भरारी फाउंडेशनच्या आयोजित हा कार्यक्रम 10व्या वर्षात पदार्पण करत आहे.
दीपक परदेशी आणि मंडळी हे कार्यकर्ता यांच्यामुळे हे यश मिळत आहे आणि त्यांनी हे कार्य नियमित चालू ठेवावं, कुठल्याही परिस्थितीमध्ये या मागे हटू नये अशी माझी त्यांना विनंती पण आहे. सर्व बंधू भगिनी, पत्रकार बंधू, आपण सर्व आलात, प्रोत्साहित केलं त्याबद्दल आपण सर्वांचे आभार पण व्यक्त करतो. मी भरारीचा जरी पालक असलो, काम करणारी मंडळी ही जी आहे ही सर्व बंधू भगिनी यांच्यामुळे हे यश मिळत असतं. परत मी सर्वांना ह्या कार्यक्रमाकरता शुभेच्छा, शुभकामना देतो. धन्यवाद.
बहिणाबाई महोत्सवाचं आज भूमिपूजन झालेलं आहे आणि आपला एक क्लब नवीन जोडलेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक कृष्णकुमार पाटील. मी सॅटर्डे क्लब जळगाव चॅप्टरचा सेक्रेटरी आहे. सॅटर्डे क्लब ही महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी काम करणारी NGO आहे. याचे महाराष्ट्रभरात 5000पेक्षा जास्त मेंबर आहेत, 108पेक्षा जास्त चॅप्टर आहेत. त्याच्यापैकी जळगाव चॅप्टर हा एक आहे, त्यात 70 मेंबर्स आहेत आणि या बहिणाबाई महोत्सवामध्ये आमच्या 70 मेंबर्सपैकी 35 जणांचे स्टॉल आहेत. महाराष्ट्रभरातून या कार्यक्रमासाठी सॅटर्डे क्लबने आपल्या वेगळ्या वेगळ्या सदस्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही इथे या, जेणेकरून इथल्या उद्योजकांबद्दल महाराष्ट्रभरात इतर उद्योजकांशी नेटवर्किंग करता येईल आणि इथे काय अपॉर्च्युनिटीज आहेत त्या महाराष्ट्रातल्या बाहेरच्या उद्योजकांना शोधता येतील. याच्यासाठी आपण 35 स्टॉल पण घेतलेले आहेत आणि बऱ्याचशा अक्रॉस महाराष्ट्र उद्योजकांना इथे बोलवलेलं पण आहे. आम्ही बहिणाबाईसोबत मागच्या 3-4 वर्षापासून काम करतो आहोत. आम्हाला मिळालेला रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे. आता हा महोत्सव महाराष्ट्रभरात कसा प्रसिद्ध होईल यासाठी आम्ही नक्कीच काम करू.